आर्य श्री रेणुका घंटा कर्ण धेनुकर्ण सूर्या श्री विश्वकर्णादिका तुम्ही मोदभरेश्वरा शुभदिने कुर्या शुभं भवतु सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमहं चिंतामणिस्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जनसंस्थितं गणपते कुर्या शुभं भवतु साव.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया.
ग्रस्ता प्रक मधुपूजन करा, अंतर पटत धरा, द्रष्टा दृष्टी वधूवरा न करिता, दोघे करावी उभी वादांत्री, बहु गलबला न करणे, कुर्या वधू लग्न सावधान.
सद्यो जात मुखाद्यवाप्य जननं यकुल्लपाकी पुरा विदलिंगत समभवन.
बंध त्यासी पुसणे सूर्या शुभं भवतु शुभलग्न सावधान.
मोठे द्रद कंठी फलिंद्र बरवा, भोळे शेष सोबत हसती अंकुश लडू पायी परसू, देतो हिरा धरकती पायी पैंजन गागरी ऋणधुनु, प्रेमी वरा नाचतो ऐसा देव गणेश तू वधूवरा, पूर्वा वधू लग्न सावधान.
शेवटच्या महिलाची काय? आता सावध सावधान समये चित्ते स्मरा शंकरा, आशीर्वाद द्यावया वधूवरा, आचार्याले घरा घाला माळ परस्परे हसमुखे, आनंद होण्या खरा वाते मंजुळ वाजवा शुभ दिने पुर्या शुभं भवतु सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैवधनं लक्ष्मी ते स्मरा.
हा, राईट. आलं आलं.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम महालक्ष्मी च विद्महे.
एक एक एक.
नाही, नाव घेऊनच वाटी भरून.
<laughs> नाव.
हो की नाही?
ठीक आहे, नवरी दिसू द्या आता थोडं, मला नवरी दिसणार आहे.
इकडून सुरुवात करू.
हा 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 हा, इकडं. राईट.
हा, चला.
ओके, घ्या नाव घ्या घ्या.
हेमलता पर्वता बर्फाची राशी, दत्तात्रेयचं नाव घेते आंब्याच्या लग्नाच्या दिवशी.
वा वा वा, घ्या.
घ्या.
ठेवा टोपलं, ठेवा खाली आता. खाली ठेवा टोपलं.
माझा तेल घालते बापू पण माझ्या सगळ्याचा मान राखून.
बरं बरं, पुढे द्या.
दोन घेते दोन.
तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, गोपाळचं नाव घेते रानसरजीची सून.
गोपाळचं.
कार्यक्रमाचं नाव घ्या जसं घेतल्यासारखं.
राजकुमार सारखं पती मिळाले माझ्या भाग्यात.
मिळणार नागप्पासारखा हिरा.
ताई.
कच्ची.
खाली बसा, खाली बसा, खाली खाली बसा. ए, शिल्पा शिल्पा, खाली बसा.